नमस्कार. ज्येष्ठ पत्रकार, संपादक, विचारवंत suresh dwadashivar सरांचं सगळं लिखाण सध्या मी आधाशासारखं वाचतोय. ॲडव्होकेट आसिम सरोदे यांनी नागपूरला जाऊन त्यांची एक मुलाखत घेतली गेल्या वर्षी आणि त्या मुलाखतीचं चित्रीकरण मी आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरनं सुद्धा प्रसारित केलं आणि त्यानंतर मग suresh dwadashivar सरांची खऱ्या अर्थानं नीट ओळख व्हायला मला मदत झाली. यापूर्वीच्या काळामध्ये त्यांचं ते पत्रकारिता करत असताना त्यांचं लिखाण वाचायचो, ते वर्तमानपत्रीय स्वरूपाचं लिखाण असायचं, परंतु आता वेगवेगळ्या विषयांवरती त्यांची सगळी पुस्तकं आणि त्यात धार्मिक, आध्यात्मिक, तात्विक अशा वेगवेगळ्या विषयांचा समावेश आहे आणि त्यांची व्याख्यानं ऐकतोय, त्यांची भाषणं वेगवेगळी ऐकतोय. नागपूरला आपली काही मित्रमंडळी झाले, chandrapur, गडचिरोली वगैरे त्या सगळ्या भागामध्ये अभिव्यक्तीमुळे ते तिकडे suresh dwadashivar सरांचं वेगवेगळे कार्यक्रम तिथे ते चित्रीकरण करत असतात आणि त्याचं चित्रीकरण इथे आपल्याला पाठवत राहतात, ते मी पाहतो. त्यातलं जे मला सगळ्यांपर्यंत अधिक संख्येने पोचावं असं वाटतं ते आपल्या अभिव्यक्तीवरनं प्रसारित करत राहतो. असं चाललेलं आहे सगळं एकूण. काल chandrapurला असंच एका काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालं आदरणीय suresh dwadashivar सरांच्या हस्ते आणि त्यावेळेला त्यांनी एक सतरा अठरा मिनिटाचं त्यांचं भाषण आहे, जे विचार व्यक्त केले ते अप्रतिम आहेत, अतिशय सुंदर आहेत आणि परखड आहेत नेहमीप्रमाणे आणि ते आपणा सगळ्यांपर्यंत, अभिव्यक्तीच्या दर्शकांपर्यंत पण पोहोचवावेत असं मला आवर्जून वाटलं आणि म्हणून हा आजचा एपिसोड करतो. हे चित्रीकरण आशिष देव हे त्यांचे स suresh dwadashivar सरांचे एक चाहते किंवा सहकारी जे कोणी आहेत त्यांनी त्यांच्या मोबाईलवरनं केलेलं आहे. <clears throat> फार कमर्शियल स्वरूपाचं ते चित्रीकरण नाही आहे, परंतु ऐकणं महत्त्वाचं आहे आणि आवाज व्यवस्थित रेकॉर्ड झालेला आहे. द्वादशीवार सरांच्या भाषणाचा पूर्ण आवाज व्यवस्थित रेकॉर्ड झालेला आहे, त्यामुळे ते ऐकणं महत्त्वाचं आहे. तर अवश्य हे भाषण ऐका, निश्चितपणे तुम्हाला आवडेल. धन्यवाद.
मी बावीस वर्ष आदिवासींमध्ये राहिलोय, माडिया जमातीमध्ये, मला माडिया भाषा येते. दुःख, दैन्य, दारिद्र्य, वंचना, उपेक्षा काय असते, अन्याय काय असतो हे मी त्या काळात पाहिलंय, कारण त्यांच्या प्रश्नावर मी वर्तमानपत्र चालवत होतो. पण सांगू नये अशी एक गोष्ट सांगून टाकतो. आदिवासींवरचा आणि गरिबांवरचा अन्याय आता नाही सुरू झाला. पांडवांच्यासाठी जेव्हा खांडववन जाळलं श्रीकृष्णानं, तेव्हा जाळले गेलेले नागा कोण होते? आदिवासीच होते ना. ते तिथून पळून आजच्या नागालँडपर्यंत गेले ना.
त्यामुळं सुरजागडच्या आमच्या याची कविता, याचं पुस्तकच आहे सु कोविलकरचं, आदिवासींवरचा अन्याय आणि त्यांचं विस्थापन करून आपलं प्रस्थापन करण्याची परंपरा ही काही अदानीपाशी सुरू झाली नाही, श्रीकृष्णापाशी सुरू झाली आहे. पण त्याचबरोबर आणखीही एक गोष्ट सांगितली आणि ती चांगली आहे. ती चांगली अशी आहे की आपल्यामध्ये, आपल्या देशामधली महाकाव्यांची परंपरा कोणी सुरू केली? वाल्मिकीने रामायण लिहिलं. वाल्मिकी कोण होता? वाल्मिकी कोळी जातीचा होता, कुठल्याही उच्चभ्रू समाजातला नव्हता. व्यासांनी वेदांचं संपादन केलं, महाभारत लिहिलं. व्यास कोण होता? कोळीणीच्या पोटी जन्माला आलेला होता. या देशाची संस्कृती तळागाळातल्या माणसांनी बनवलेली आहे, आपण कधीतरी लक्षात घ्या. आमच्यासारख्यांनी मागावून त्यावर आपले शिक्के लावले आहेत. ही तळागाळातून आलेली जी माणसं आहेत ही जेव्हा बोलतात आणि आपलं अंतःकरण मोकळं करतात तेव्हा मग ती व्यास वाल्मिकी होतात, मग ती तुकाराम होतात, मग ती ज्ञानेश्वर होतात. एक नाव तुम्हाला आवडणार नाही पण मी सांगतो, आपल्या समाजामध्ये आपल्या जातीमधल्या माणसांवर अन्याय करण्याच्या परंपरा फार मोठ्या आहेत. आपण शंकराचार्यांचा फार राग करतो, अनेक जण फार करतात, पण तुम्हाला माहित आहे शंकराचार्याची गोष्ट? शंकराचार्यांच्या आईच्या अंत्ययात्रेला त्यांच्या गावातला एकही ब्राह्मण गेला नाही, एकही ब्राह्मण गेला नाही. त्यांची आई वारली तेव्हा ते आले, कारण तिला वचन दिलं होतं तुझा अंत्यसंस्कार मी करीन म्हणून. पण ते मी शंकराचार्यांच्या गावात कालडीला पंधरा दिवस राहिलो त्यांचा अभ्यास करायला. त्यांच्या जातीतल्या लोकांनी कालडीतल्या त्याला सांगितलं की तू संन्यास घेतला असल्यामुळं गृहस्थाश्रम धर्माची कामं तुला करता येणार नाही, त्यामुळे तुला अंत्यसंस्कार करता येणार नाही. म्हणजे जसं ज्ञानेश्वराला जातीचं सर्टिफिकेट मागितलं ना, कास्ट सर्टिफिकेट मागितलं ना, तसं त्याला सांगितलं की तू संन्यास घेतलायस त्याला हा पण शंकराचार्य म्हणाला की मी आईला वचन दिलंय. पण ते म्हणाले नाही, ते वचन दिलं असलं तर हे धर्मविरोधी आहे. भयानक गोष्ट आहे पुढची पुढची भयानक गोष्ट अशी आहे, एकही जण आला नाही अंत्यसंस्कारात. आईचा देह वजनदार होता,
कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या नोंद.
तो विद्वानांचा विद्वान होता, मृतदेह काष्ठवत असतो हे समजत होतं. आईच्या देहाचे तीन तुकडे केले, तीन तुकडे केले, एक एक तुकडा खांद्यावर घेऊन नदीवर नेऊन जाळला. आजही कालडीतले लोक आपल्या अंगावर आडवे तीन भस्माचे पट्टे फाडतात, ते त्याचा पश्चाताप करून. जो जो नवीन सांगेल, जो जो वेगळं सांगेल, त्याच्या वाट्याला हे झालं, त्याच्या वाट्याला हे आलं. बुद्ध अतिसारानं का मरतो? नागार्जुनाचा शेवट समजत कसा नाही? तुम्ही म्हणाला की तुकारामाला विमान कसं येते? अरे का वैकुंठात विमानाचे कारखाने होते का आपले? तुकारामाला तर शिवाजी महाराजांना का नाही आलं? तर नाही यायला पाहिजे. अन्यायाच्या कथा फार आरंभापासून आहेत आणि जेव्हापासून अन्यायाच्या कथा आहेत तेव्हापासून महाकाव्याच्या कथा आहेत. कविता आणि अन्याय ह्या एकाच रस्त्याच्या दोन बाजूने समांतर चालणाऱ्या गोष्टी आहेत का काय, असा प्रश्न मला नेहमी पडलाय. खूप जणांची नावं घेतली गेली आहे. तुमच्या पुनीतने गार्गीचं नाव घेतो, तुम्ही घेतलं. मी गार्गीच्या घरी जाऊन आलोय, त्याचं घर पाहिलंय, पण मी तुम्हाला सांगतो रिकामं घर. त्याच्या घर शेजारच्या लोकांना सुद्धा माहित नाही की हे गार्गीचं घर आहे म्हणून. मी अनेकांना विचारलं की ये ह्या एक पुतळा आहे भाई बोल, असं असं त्यांनी मला इंग्रजीमध्ये थोडक्यात सांगितलं, ह्या एक पुतळा आहे देखो बोले. पुतळा इतका उंच होता की मी शिडी लावून त्याच्या पायाला हात लावला. हे ग्वारकीच्या बाबतीत आहे, हे आरंभापासून चालत आलेलं आहे, आरंभापासून चालत आलेलं आहे. कित्येक कवी मोठे उच्चभ्रू समाजातले सुद्धा जीवाच्या भीतीनं शिवथरच्या घरीच जाऊन लपून राहिले ना जन्मभर. रामदास राहिला ना. तुकोबाचं आपण काय केलं, ज्ञानेश्वरांचं काय केलं?
सीतेची गोष्ट तू सांगितलीस ना? नाही, अग्निपरीक्षा घ्यावी लागेल. बरं, अग्निपरीक्षेतही ती उत्तीर्ण झाली तर आमच्या प्रभुरामचंद्रानं तिला जंगलात सोडून दिलं ना, ती गरोदर असताना. आपल्या गरोदर बाई बायकोला अरण्यात सोडून देणाऱ्या रामाचं सतरा हजार कोटींचं मंदिर बांधलं ना आपण, त्याचं काय? अरे मी तुम्हाला सांगतो, मला खूपदा देशमुख साहेब आम्हा सुशिक्षितांपेक्षा खेड्यातल्या बायकांना जास्त चांगलं समजते, अक्कल जास्त असते. तुमच्या मराठवाड्यामधल्या जात्यावर दळण दळणाऱ्या बायका एक ओवी म्हणतात, राम म्हणून नाही राम, राम कोणत्या कामाचा, हिरकणी सीतामाई, राम हलक्या कानाचा.
वा वा, बढिया बढिया.
आम्ही कोणाची पूजा करतो? आम्ही कोणाची पूजा करतो? अन्यायाच्या अन्यायाच्या कथा किती सांगायच्या? ह्या आपल्याच देशातल्या नाही आहेत. चौथ्या शतकामध्ये तुम्ही स्वतंत्र विचाराची गोष्ट सांगितली देशमुख साहेब. चौथ्या शतकामध्ये पोपनी अशी आज्ञा केली की स्वतंत्र विचार करणारी स्त्री ही चेटकीण असते आणि प्रत्येक चेटकिणी वध्य असते म्हणून ती जाळली पाहिजे. चौथ्या शतकापासून अठराव्या एकोणीसाव्या शतकापर्यंत युरोपमध्ये पन्नास लक्ष स्त्रिया जाळल्या गेल्या, पन्नास लक्ष. काही त्यांना नावं ठेवण्यात अर्थ नाही. सतीच्या नावानं आपणही तितक्या स्त्रिया जाळल्या, आपणही तितक्या स्त्रिया जाळल्या आहेत.
जास्त.
हा, जास्त. मी तुम्ही आपल्यापैकी अनेक जण बिकानेरला गेला असाल, तर बिकानेरला सती सतीची सदुसष्ट मंदिर आणि एवढी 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 या करते. माझ्यासोबत माझी पत्नी होती, आम्ही ते गाव पाहिलं आणि जया मला म्हणाली ताबडतोब हे गाव सोडा, हे किती भयानक गाव आहे, किती बायका जाळल्या या गावाला, आणि आपल्या घरात यापुढे बिकानेरचा एकही पदार्थ येता कामा. हा, असे काही धडे घेणार असू तर ह्या कवितांना अर्थ आहे, नाही तर कवितेत श्रीकांतला पैसे देऊन अठ्ठेचाळीस रुपयाची तर कविता घ्यायची.
कवितेला खरं सांगू का, आता मध्ये गांधी विचार साहित्य संमेलन झालं, त्याचा मी अध्यक्ष होतो. समारोप करताना मी असं म्हणालो की शब्द महत्वाचा नसतोच, मग तो कवितेचा असो का महाकाव्यातला असो, शब्द महत्वाचा नसतो, शब्द साधन असतं. महत्वाचं काय असतं? संवाद महत्वाचा असतो. आणि जिथं संवाद असतो तिथं मग महात्मा गांधी असतो, तिथं ज्योतिबा असतो, तिथं आंबेडकर असतो, किंवा तिथे श्रीकांतच्या पुस्तकासारखं पुस्तक असतं. शेवटी सगळ्या धर्मांचा चांगल्या त्या धर्मां हा धर्म धर्मशब्द उगीच काढला मी, पण धर्मांच्या इतके अधर्मी इतिहास कुणाचेच नाही आहेत.
शाबास, बिलकुल बरोबर.
तुम्हाला आपलं माहिती आहे का, जगाच्या इतिहासामध्ये चौदा हजार लढाया झाल्या, त्यातल्या साडेबारा हजार लढाया धर्माच्या नावानं झाल्या. किती माणसं मारली गेली असतील. त्यामुळे मी उगीच मी जो तुम्ही सांगितलं ना प्लॉट रिझर्व्ह करून ठेवलाय म्हणून तिकडे, तो याच्याचसाठी काय मी असं बोलतो म्हणूनच मी तिकडे रिझर्व्ह करून ठेवला. आणि मी तिकडे यात आनंदही आहे, कारण माझे मित्र तिकडेच जाणार आहेत सगळे. आधी आधीचेही तिकडेच गेले, यापुढचेही तिकडेच येणार आहेत. महत्वाचा मुद्दा असा आहे की हा अन्याय आहे, हे अत्याचार आहेत, हे अनाचार आहेत, हे स्त्रियांवरचे आहेत, हे दलितांवरचे आहेत. पण माणसं बोलत का नाहीत असं तुम्ही प्रश्न विचारला. कविता काय करतात? कविता काय करतात? रामाच्या सीतेवरच्या अन्यायाविषयी सीतेची मंदिरं का नाही बांधत कोणी? सीतेची मंदिरं नाही बांधत का? मी तुम्हाला एक तुम्ही एक कथा सांगितली ही सांगून टाका माझ्या आयुष्यात. मी नागपुरात संपादक होतो तीस वर्ष. पाच सुसंस्कृत महिलांचा एक मंच मला भेटायला आला. तो म्हणाला की त्यातल्या प्रमुख महिला ज्या होत्या त्या मला म्हणाल्या की आमच्या एका व्याख्यानमालेमध्ये तुम्ही अध्यक्ष म्हणून या किंवा त्याच्या समारोपाला पाहून पाहुणे या. तर म्हटलं व्याख्यानमाला कशावरची? तर म्हणे पंचकन्यांवरची व्याख्यानमाला आहे. पंचकन्या म्हणजे कोण? तर तारा, सीता, मंदोदरी वगैरे आहेत ना. मी त्यांचा आदर केला, त्यांच्या चहा पाळला.
तर मी म्हणालो की तुम्ही ज्या नाव सांगितलं त्यातल्या एकीच्या नवऱ्यानं तिच्या गरोदरपणी तिला जंगलात सोडलं, दुसरीच्या नवऱ्यानं इतरांच्या बायका पळवून आणल्या, तिसरीच्या नवऱ्यानं नवरा मेल्यानंतर तिला त्याच्या भावाशीच लग्न, मारणाऱ्या भावाशीच लग्न करावं लागलं. म्हटलं या पंचकन्यांच्या पैकी एखाद्या कन्येचं आयुष्य तुमच्या मुलीच्या वाट्याला यावं असं तुम्हाला वाटते काय? तर तुम्हाला ते बिचारे काही बोलले नाही, त्यांनी उत्तर दिलं नाही, पण त्यांनी ती व्याख्यान मला रद्द केली हे मला माहिती. रद्द शेवटी साहित्यातून, कवितेतून, इतिहासातून शिकायचं काय असतं? शिकायचं हेच असतं ना. आपल्या आईमध्ये प्रत्येकाला जिजाऊ का नाही दिसत, किंवा याच्यासाठी मॅक्झिम गॉर्कीची आई का नाही दिसत? किती आयांनी किती कष्ट काढले. मी बराक ओबामाची मुलाखत घेतलेली आहे अमेरिकेमध्ये. त्याची आई गोरी होती, त्याचे वडील मुस्लिम काळे होते. गोरीबाई काळ्या माणसाची कृष्णवर्णीय लग्न करते, त्याच्या आईला काय सहन करावं लागलं ते त्यांनी सांगितलं थोडक्यात. सगळ्या आयांना सहन करावं लागतं. मी तुम्हाला सांगतो, कोणतीही आई या असह्य अशा परिस्थिती वाचून राहिलेली नाही. फक्त ज्यांना यातून बाहेर पडता येत त्यांची नावं सुद्धा आपण हाताच्या बोटांवर बोलू शकतो एवढीच आहेत का? पुराणामधल्या स्त्रियांची नावं सांगा म्हटलं तर मैत्री, गार्गी, बघ एक बस शब्द पाच पाच बोटात संपून जातात. आपण कोणाकोणाला बोलू दिलं नाही, आपण स्त्रियांना बोलू दिलं नाही, आपण दलितांना बोलू दिलं नाही, आता आपण मुसलमानांना बोलू देत नाही. हा एक वेगळा छान धार्मिक प्रयोग सुरू झाला आहे आपल्या देशामध्ये. अल्पसंख्याकांना बोलू दे. म्हणून मला श्रीकांतची कविता जी आहे ना, एका कोंडलेल्या श्वासाची कविता वाटते. तो कोंडलेला श्वास कुठेतरी मोकळा होतोय त्याच्या कवितेत दिसतो. आणि हा आशावाद त्याच्या बायकोने आणलाय, म्हणून तिचंही अभिनंदन केलं पाहिजे.
दुःख, दारिद्र्य, कोंडमारा ही जगातल्या सगळ्या माणसांची, सर्व जाती धर्मातल्या माणसांची अवस्था आहे. तुम्ही आपण मोठ्या माणसांची काय नावं घ्यायची? अगदी जगात वर नजर फिरवली. काल मी डान ब्राऊनची एक नवीन कादंबरी वाचत होतो. प्राग शहरामध्ये एक स्तंभ आहे. त्या स्तंभात तो कुठल्या तरी जुन्या दे दैवतेच्या नावाचा स्तंभ आहे आणि त्या देवतेला प्रसन्न करायला तिच्या समोर कुमारिका जाळ जाळण्याची पद्धत, कुमारिकांना जाळायचं. आणि प्राग शहरामध्ये आणखी एक भयानक गोष्ट आहे, सत्तर हजार माणसांच्या हाडांचं चर्च बांधलंय. आपला धर्म, ख्रिश्चन धर्म, मुसलमान धर्म यात काहीही फारसा फरक नाही. म्हणून मग गांधी असं म्हणाला की ईश्वर सत्य असेल पण खरा ईश्वर सत्य हाच आहे. पहिलं वाक्य ईश्वर सत्य है आणि दुसरं वाक्य सत्य ईश्वर है. आणि इस्लाम इस्लामची परंपरा असं सांगते की पहिली आयत आणि दुसरी आयत यात जर विसंगती असेल तर दुसरी आयत खरी मानायची. म्हणून सत्य ईश्वर आहे हे खरं आहे. आणि सत्य कसं आहे तर सत्याचा एक चमत्कारिक सद्गुण असा आहे की सत्य हे सत्याला अजिबात चालत नाही. सत्य सत्तेला अजिबात चालत नाही. मग ते धर्मसत्तेला चालत नाही, अर्थसत्तेला चालत नाही. मोदींविरुद्ध मोदींविषयी आमची वर्तमानपत्र लिहित नाहीत ना, नाही लिहित. तर राहुल गांधींनी ती प्रियंका एवढं विलक्षण व्याख्यान दिलं, एक ओळ नाही ना. मी तर माझ्याकरता रेडिओ सुद्धा देऊन टाकला. ते वा आरतीत जर वाचाय ऐकायची असेल ना, वाचायची असेल सरकार, तर मग काय, कधीतरी आपण वर वळवलेली नजर खाली आणली पाहिजे आणि आपल्या खाली काय आहे, आपल्या खाली काय जळत आहे हे पाहिलं पाहिजे. कधीतरी विचार करून बघा, सुरजागडचा डोंगर पोखरतायत, दर दिवशी बाराशे गाड्या येत आहेत ना तिथला खनिज घेऊन.
त्या जिल्ह्यामध्ये तीनशे खाणी होत आहेत. तीनशे तीनशे खाणी होणार म्हणजे काय, गडचिरोली जिल्ह्याचा खंदक होणार. आणि आम्ही chandrapurवाले त्यावर फार तर पुस्तकं लिहिणार. हा हा प्रकार हा प्रकार कधीतरी अंतःकरणापासून समजून घ्या मित्र, अंतःकरणापासून समजून घ्या.